शासनाने राबविल्याप्रमाणे जी प्रधानमंत्री मातृ योजना जी आहे, जी महिलांना मातृत्वानंतर जी सरकारतर्फे जी मदत दिल्या जाते, त्या मदतीकरिता आज 2022-21पासून सर्व महिलांनी आणि त्यांनी अर्ज केले, परंतु या आरोग्य विभागाच्या निष्काळजीपणामुळे आजपर्यंत एकाही महिलेला त्याचा लाभ मिळालेला नाही. म्हणून बऱ्याच वेळ आम्ही साईबाई मोठे रुग्णालयामध्ये आलो आणि डॉक्टरांना भेटलो असता थोरात मॅडम उडवाउडवीची उत्तरं देतात. त्याच्यामुळे थोरात मॅडममुळे हे आज जवळपास 2-2.5 वर्षापासून हे काम रखडलेलं आहे. म्हणून आज आम्ही तालुका आरोग्य अधिकारी डांगे साहेबांना, हागे साहेबांना भेटलो आणि त्यांच्याशी भेटून चर्चा केली आणि त्यांनी आम्हाला शब्द दिला की मी उद्याच्या उद्या तुमचं काम मार्गी लावतो. आणि त्यांच्याशी आमची चर्चा आली, जर याच्यातून उद्या काय कसलाही मार्ग निघाला नाही तर मात्र आरोग्य विभागात त्यांच्या कॅबिनमध्ये घुसून तीव्र आंदोलन करण्यात येईल असा आम्ही त्यांना आज इशारा दिला. तरी आता उद्या चर्चेअंती काय होईल ते समजेल.
बरं, कुठून आले तुम्ही?
आम्ही भोनगाव.
ठीक.
भोन.